शुभ सकाळ सर्वांना. बरेच दिवस झाले माझे ब्लॉगच आलेले नाही आहेत, म्हणजे जवळजवळ महिना होत आला आहे. आणि हा जो मागे बसलेला आहे ना, हा हुशार, हा इथं नसल्यामुळं एक सुद्धा माझा ब्लॉग पडलेला नाही आहे. हा एक महिन्यापासून इथं नव्हता आणि आता तो आला आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा ब्लॉग बनवते आहे. माझे दिवाळीचे सगळे सगळे ब्लॉग तसेच राहून गेले बनवायचे, फक्त याच्यामुळं. हा एडिटर गायब झालेला होता <laughs> आणि काल रात्री तो आलाय आणि त्याने किती सुंदर शॉल मला आणली आहे. म्हणजे प्रत्येकासाठी त्याने स्वेटर, शॉल इतके खूप छान छान वस्तू आणल्या आहेत. मी दर थंडीमध्ये माझ्या आईची शॉल वापरत होते. आईच्या शॉलमध्ये जी ऊब असते ती कशातच नसते, पण याने मला ह्या वर्षी पण अशी सुंदर अशी शॉल आणली. हँडमेड आहे ही आणि खूपच छान आहे, एकदम अशी म्हणजे गरम आहे आणि त्याने खूप प्रेमाने आणली आहे, म्हणून मी कालपासूनच लगेच वापरायला सुरुवात केली. आणि आता याला तेच मी म्हटलं माझे ब्लॉग बनव, आणि ते बघा आता मोबाईलमध्येच घुसून बसला आहे. आत्ताशी झोपेतून उठलाय हा हिरो. <laughs> आणि चाललेत आता आमचे सकाळचे कामं. जर तुम्हाला माझा <clears throat> दिवाळीचा बाकीचे ब्लॉग जर बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी याला ते ब्लॉग बनवायला सांगेल. <clears throat> बाकी आज देवदिवाळी आहे आणि देवदिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता घरातले अजून इतरही कामं खूप पडलेले आहेत. रणवीर शाळेत गेलाय सकाळीच, आज त्याच्या शाळेमध्ये एक्झिबिशन आहे, त्याचे बाबा त्याला सोडवायला गेले होते. आणि चाललेत आता माझ्या घरातले कामं. आणि आमची आता दिवसाची सुरुवात बघा, आता सकाळी साडेनऊ वाजता हे असं आम्हाला गाड्या अशा उलट्या करून खेळतो आम्ही, है ना परी? कसं खेळतो गाड्या? परीला पण छान छान स्वेटर, म्हणजे पूर्ण हेच आणलंय, पॅन्ट, स्वेटर, सॉक्स, टोपी. पण आमची परी बघितली का, ते स्वेटर घातलंय अंगात आणि खेळती, सगळं अंथरून पांघरून घेऊन फिरती, सगळ्या घरात पसारा करते परी. आत्ताशी पसारायला सुरुवात झाली. परी इकडं बघ, परी अशी गाडी कोणी चालवली होती का उलटी का ग? हां बोल. हम्मे हम्मे कसं हम्माला पोळी दिली का तू? हां, आमची परी सकाळी उठले उठले पहिले हम्माला पोळी देते, आहे ना परी? जय बाप्पा कशी करते दाखव, कशी करते दाखव, इकडं बघ माझ्याकडं. अय हिरोईन, डोळे कुठे तुझे? आहे का? नाक, नाक कुठे? अयो नाक पण आहे बाबा, डोकं पण आहे. हां करून दाखव बाई, बोल. हां बोल, लय भारी बोलती ही. बोलायला सांगितलं का मग नाही बोलत.
मला घरातले काम आवरायला बराच वेळ झाला, एक वाजला. अजून बरंच काम पडलंय. किचनवर पसारा तुम्हाला दिसत असेल, पण रणवीरला आणायचं आहे. आज त्याच्या शाळेमध्ये एक्झिबिशन आहे, ते बघायला जायचं आहे. आणि म्हणजे कंपल्सरी बोलवलं आहे त्यांनी बघायला. आणि ते बघून त्यानंतर आज सोमवार असल्यामुळं बाजार करणार आहे आम्ही. परी बघितली का आमची कशी मागं लागते, कशी परी कशी? हां, हिला पण यायचं आहे सोबत. हिला डेंजर आहे, सगळ्यात जास्त पसारा आमची परीच करते, है ना परी? कसा पसारा करते घरात, खूप कामं वाढवा करून ठेवती ही आणि हिच्यामुळेच सगळा पसारा पडतो. हिला जास्त सांभाळावं लागतं. डेंजर डॉनला बघितली कशी करते? हां टकली असाच खूप त्रास देत असते ही दिवसभर. आणि आता रणवीरला घेऊन आम्ही बाजार वगैरे करू. रणवीरचे बाबा पण येत आहेत सोबत आणि मग घरी येऊ. बोलो परी. बाबा बाबा. हां, नुसती आरशात बघती इकडून तिकडून येऊन. हां, लय शहाणी. हां, नाचा गोल गोल राणी. बाबा चला दादाला घ्यायला. बोल बाबा, बोल पटकन. मामा नाही बाबा म्हण. रणवीरच्या स्कूलमध्ये आली मी. रणवीर बघितला का शहाणा, लगेच टिफिन बॅग घेऊन निघाला. हां का रे, एक्झिबिशनमध्ये भाग नाही घेतला ना तू? काहीतरी म्हणते. काय हे
मला एक्सप्लेनेशन द्यायचंय.
सांग ना हो.
बोल, काय हे?
Triangles and polygon explain करू का?
हां हो कर ना.
My name, uh, hello ma'am, my name is Sanskar Kekan and he is my partner Varad Talodi.
मग काय
We are representing our model front of you. Our project name is
How triangles are related to the polygon. Now, what is a polygon? What is a polygon?
Polygon is a closed figure which have three sides, uh, which have three sides and more than three sides.
Now, the types of polygon are triangle, quadrilateral, pentagon, hexagon, heptagon and octagon. Now, if we see the formula, we, uh, we see the formula interior angles of polygon is equal to n minus two multiplied by one eighty. N is equal to number of sides. We multiply it by one eighty, but why? Now let's see in our project. Let's see about triangles.
A triangle is closed figure which have three sides, which measure is one eighty degree. Let's see it.
We will see this first side, it is of ninety degrees. This second side, it is of fifty degrees. And, uh, this is third side. This side is of forty degrees. If we add them, it is one eighty degrees. Now let us see about quadrilateral.
Quadrilateral is a closed figure which have two triangles which measure is one eighty plus one eighty is equals to three sixty degree.
If we see, these have all ninety, ninety plus ninety, one eighty plus ninety, two seventy plus ninety, three sixty degrees. Now if we see about pentagon, it has five sides and five corners, and a pentagon's angles addition is, this is one hundred and ten degrees, this is also one hundred.
हे मी प्रोबॅबिलिटीवर बनवलेल्या शक्यता. आता हे एक ते दहा नंबर्स आहे.
हां हां
आपण जर हे फिरवलं आणि हे जो बॉल आहे त्याच्यात टाकला तर जो नंबर आहे ती त्याची प्रोबॅबिलिटी असणार.
हां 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 हां
हे बघा,
हां छान.
हे क्लबमध्ये यूज करतात. स्ट्रेस स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा मग स्ट्रेस दूर करण्यासाठी कॅसिनो रुलेट क्लबमध्ये यूज करतात. मग मुलांची डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी वाढवतात.
हो, तुझं नाव काय आहे?
भक्ती देवडे.
Thank you. घेऊ घेऊ चल. छान.
Good morning, ma'am. Myself Asna Rahul Gaikwad. This is a geometry park. In this park, we can see different types of quadrilaterals, different types of points and lines, different types of angles, different types of triangles.
चल चल राणा, चल लवकर.
First of all, what is meant by blood circulatory system? Blood circulatory system performs the function of transport the various materials like water, carbon dioxide, oxygen, soluble nutrients and waste materials through our. तू काय केलं मला सांग ना.
काय बनवलंय तू बाळा? सांग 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 ना, काय बनवलंय? मग असंच असतं, घरी खूप बोलतात आहो आणि इथं काहीच नाही.
सांग ना तू काय केलं ते.
वा, छान छान बनवलंय बरं का, व्हेरी गुड. बाकीचे गेले वाटतं घरी पळून. <laughs> मुलं किती वेळ. रणवीरच्या स्कूलमधून निघलो आणि आम्ही आता बाजारात आलोय आणि यांनी शेळ्यांसाठी गूळ घेतलाय.
असा बाजार असतो आमचा कोपरगावचा, खूप मोठा बाजार असतो. इथं कुंकवाचा बाजार चालू आहे लग्नाचा, मजा येते कुंकवाचा बाजार करायला. हा कोपरगावचा दत्तपार आहे आणि आम्ही इथं आलोय. आता बाजारात आलो की आम्ही कायम इथं दर्शनाला येतो. गोरक्षनाथांचं मंदिर आहे इथं, बरेच मंदिर आहेत इथं. आतलं दिसणार नाही एखाद्या वेळेस. राणा चला दर्शन.
इथं गणपती बाप्पा.
हा इथं गणपती बाप्पा आहे, दर्शन घे राणा. हां चल तिकडं, ते तिकडं गोरक्षनाथांचं मंदिर आहे, तिकडं जायचं आपल्याला दर्शनाला. चल इथं गोरक्षनाथांचं मंदिर आहे. उघड आहे ना, घे दर्शन घे राणा. इकडून घे पहिले, पहिले दत्त महाराजांचं दर्शन घे, महादेवांचं दर्शन घे. डोकं टेकवायचं कधी पण. हा चांगली बुद्धी द्या म्हणावं. हे नंदी आहेत, यांचं दर्शन घ्यायचं. इकडच्या साईडने काय आहे बघ, शनी महाराजांचं दर्शन घे राणा. हे बघ इकडे, इकडं मध्ये पण जायचं ना, इकडे शनी महाराजांचं दर्शन घे घे.
मध्ये जाऊ.
हा इकडे संतोषी मातेचं दर्शन घे. वा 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 छान. हा जा आता आतमध्ये. उघड. हा हा उघडच आहे, उघडच आहे, उघड कडी उघड. असाही बाबांचा दरबार कधी बंद नसतो, सगळ्यांसाठी उघडाच असतो. चल आतमध्ये जाता येतं का? हा ना, बरं बरं चालतंय. चला बरं झालं. चल घे दर्शन. आदेश. इथून पूर्ण नदी दिसते आमची गोदावरी. राणा खेळतोय आपला. संपूर्ण नदी दिसते इकडनं, आहे की नाही, दत्तपारावरून. संध्याकाळची सर्व पूजा वगैरे माझी झालेली आहे. बाहेर दिवे वगैरे लावलेले आहेत. आणि आता रणवीर आमचा आहे ना खूप सुंदर असे शुभंकरोती म्हणतो.
करोति कल्याणम आरोग्यम उपसंपत शुद्धबुद्धी विनाशाय
दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी. माझं नमस्कार सर्व देवांपाशी. खरेटली पिढ बाहेर जा, हाच लक्ष्मी घरात येऊ. काच्या धरण दंडा विशाल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
शांताकारम
शांताकार भुजगशयन शयन पद्मपादं शुभेशं विश्वाधार गगनसदृशं मेघवर्ण शुभांग लक्ष्मीकांतम
कमल
कमलनयन पद
योगिभिर ध्यानगम्यं
योगिभि ध्यानगम्य वंदे विष्णू भवभयहरं लोकनाथम.
भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गु ते गुरुर्ब्रह्म झालं ना? हां, छान छान. आज दिवसभर सारखे कामं चालू होते. थोडासा आराम पण केला मी, कारण मी खूपच थकले होते. रणवीरच्या शाळेतलं एक्झिबिशन म्हणजे तीन माळे चढायचे उतरायचे, त्याच्यातच मी थकून गेले. आणि त्याच्यानंतर बाजारातनं भाजीपाला घेतला, तो निवडला. म्हणजे मग रणवीरच्या डब्यासाठी भाजीपाला घेऊन ठेवावाच लागतो. फ्लावर, कोबी अशा सुक्या भाज्या लागतात त्याला डब्याला, म्हणजे मग त्याचे चार पाच दिवसाचं तकतक राहत नाही. आणि फ्लावर रणवीरला खूप आवडतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त फ्लावर आम्ही घेत असतो. सगळ्यांचे जेवणं झाले. हिरव्या भाज्या हिवाळ्यातच छान मिळतात आणि खायला पण चांगल्या लागतात. मस्त आज पालकची हटून भाजी केली होती आणि तांदुळक्याची भाजी केली होती, आवडली सगळ्यांना, संपूर्णच टाकली डायरेक्ट. <laughs> आणि आता सगळ्यांचे जेवणं झाले, माझे अजून भांडे वगैरे घासायचे पडलेत. पावणे दहा झालेत रात्रीचे. काम अजिबात संपत नाही, दिवस खूप लहान आहे. आणि रणवीरचं आमच्या अजून ड्रॉइंग चालू आहे. कुठे गेला राणा? सगळे कलर मिक्स, काय कुठं कोणतं काय करतो काही कळत नाही. आणि आता आमच्या र रणवीरला आहे ना कलर कलरिंग करायला खूप आवडतं, म्हणून मग त्याला अशा बुक आणलेल्या आहेत मामाने. आणि थोडं ताट बसून द्यायचं कलर रणवीर, इतकं त्याच्यावर झोपायचं नाही. हसतं कसा, खूप छान आहे हा. आता जितके जमल तितकं ड्रॉइंग करत राहील. होमवर्क केला है ना राणा, काय काय केलं मग?
उभं केला.
हम्म आणि राणाला आम्ही बाजारात, मार्केटला सगळी सगळीकडे घेऊन जातो, कारण त्याला पण कळायला पाहिजे कसं काय म्हणजे <clears throat> कसे खरेदी करतात, किती पैसे परत आणायचे. कधी कधी रणवीरला दुकानात पण पाठवतो आम्ही सामान आणायला, है ना रणवीर?
आणि बिस्किट पण आणायला पण पण ना ते तिळेचं फळ संपले नका, मग ते बाहेर आणायचं.
हो, बिस्किट आणायला पण जातो राणा. हो हो, बाहेरचं खायचं नाही, बरोबर आहे. दिवाळीचं फराळ संपल्याशिवाय. हा मग काय, <laughs> किती छान आहे. कसं बोलतो बघितलं का रणवीर? <laughs> आम्ही शक्यतो बाहेरचं देत नाही मुलांना, कारण मग सर्दी खोकले आणि मग आजारी पडतात. त्याच्यापेक्षा मग घरीच असं बनवत असतो त्यांना खाण्यासाठी. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि मग काय पण बनवायचं, काय पण बनवायचं.
भेट
आणि पनीरची भाजी पण बनवू शकता घरी.
पनीर, हो हो, घरी पनीरची भाजी. यांना सगळ्या भाज्या मी घरी बनवून देते, तरी पण बाहेरचं थोडंफार खायचंच असतं. आणि <laughs> कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तरी पण बाहेरच थोडं
थोडंसं लागतं, <laughs> कसं करतो तोंड.
नाही, थोडंच नाही खायचं.
आणि तुम्हाला जर माझे मागचे ब्लॉग जर बघायचे असतील तर ते पण कमेंटमध्ये सा सांगा, मी नक्की ते ब्लॉग टाकेल जर तुम्ही मला सांगितलं तर.
Sneha's Life सांगा.
हां, Sneha's Life, हो हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. <laughs> भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ही आहे ना काहीच करून देत नाही, खूप खूप त्रास देते. मना येई तुला कशाला येई, त्याच्यामुळं आम्ही अशा फळ्या लावून घेतलेल्या आहे प्रत्येक रूमच्या दरवाजांना. सगळे कागद फाडती, हां त्रास देती.
आणि माझा माझं ड्रॉइंग चालू आहे.
आणि हां त्याचं ड्रॉइंग चालू आहे. हां, आणि सारखे ते ब्लँकेट घेऊन फिरत असते.
आणि ती माझं कागद पण फाडून दिली.
दाखव तुझं ब्लँकेट परी, दाखव. तिला वरती यायचंय, बघितली किती शहाणी. हम्म आणि तोडफोड. दाखव कशी रडती, बघितलं का हिच्या डोळ्यात किती पाणी आलंय, किती खरी खरी रडती. हिच्यामुळं सगळे कामं लेट होतात. शहाणी परी. फटके देऊ का?
मी पण फटके देऊ.
हा का, कोणाला देऊ फटके? फटके कोणाला देऊ फटके? हा कोणाला?